लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मद्य विक्रीत अनैसर्गिक वाढ झाल्याचं आढळून आल्यानं बार्शी येथील SP वाईन्सचा परवाना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निलंबित केला.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्ह्यातील सर्व वाईन शॉप, देशी दारू दुकानं, परमिट रूम, बियर शॉपी यांच्याकडून दैनंदिन दारू विक्रीचा अहवाल मागवण्यात येतो. त्या अनुषंगानं जिल्हाभरातील दारू दुकानांकडून प्राप्त झालेल्या दारू विक्रीच्या आकड्यांची तपासणी केली असता बार्शी येथील चंद्रकांत रमाकांत पिसे यांच्या नावे असलेल्या SP wines FL 2 क्रमांक 38 या वाईन शॉपमधून 17 मार्च रोजी मद्य विक्रीत अनैसर्गिक वाढ झाल्याचं आढळून आल्यानं निरीक्षक ब विभाग नंदकुमार जाधव यांनी या दुकानाची 19 मार्च रोजी पडताळणी केली असता हिशोब नोंदवहीत मद्यविक्रीचा ताळमेळ न जुळणं तसंच मद्यविक्री जास्त असणं आदी विसंगती आढळून आल्यानं या परवान्याविरुद्ध मुंबई विदेशी दारू नियम 1953 अन्वये नियमभंग प्रकरण नोंदवण्यात आलं. या प्रकरणात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 आणि लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 नुसार प्रदान केलेल्या अधिकारानुसार 22 मार्चच्या आदेशान्वये SP wines या दुकानाचे व्यवहार 15 दिवसांसाठी निलंबित केले. त्या अनुषंगानं दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद्ध यांनी 22 मार्च रोजी SP wine शॉपला सील ठोकलं.